कर्जत तालुक्यामधील 25 किंवा 27 या गावांसाठी रामजी शिंदे साहेबांनी 5 वर्षापूर्वी तो काही पाईपलाईन चारी मंजूर करून आणून चालू केली. त्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली, नवे पर्व निवडून आले. पण हे नवे पर्व निवडून आल्या आल्या सरकार आल्या आल्या हे तुकाई चारी पाईपलाईन बंद करून मी चारीनी पाणी आणतो आणि डेरेमळ्यामधून जोगेश्वरवाडी, पठारवाडी, भैरववाडीला हे सगळं पासळ पाथरा तिकडून कुकडीच गेलेली ते बंधारे भरून घेऊ म्हणले होते. ते काम आज 5 वर्षाला पूर्ण बंद आहे. हे काम सुद्धा 3 वर्ष बंद ठेवले होते. राम शिंदे साहेब परत विधान परिषद आमदार झाले. परत राम शिंदे साहेबांनी हे काम पूर्ण चालू करून शिंदे बिटकेवाडीच्या मधून या वारुळच्या घाटापर्यंत पूर्ण काम केलं आहे. माझ्या पाठीमागे हौद बी मोठा हौद आहे, हौदाचं कामही पूर्ण झालं आहे. पण हे नवे पर्व इथं फोटो काढून गेले, म्हणले हे काम मी आणलं आहे, तुमचा काही संबंध येत नाही. राम शिंदेने ज्या टायमाला हे मंजूर करून आणले होते त्या टायमाला तुम्ही बारामतीत होते, त्या टायमाला तुम्ही इकडं नव्हते सुद्धा. पण इथं आल्यापासून तुम्ही काहीतरी वेगळं चालू केलं आहे. आणि मिरजगाव, बेलगाव, शिंदे वस्ती सिमेंट जबरदस्त सिमेंटीकरण रस्ता 64 कोटी काहीतरी बराच मोठा लाखाचा कोटी रस्ता तो ते राम शिंदे साहेबांनी मंजूर करून आणला. त्यांची बातमी काल आली होती आणि आज परत नवे पर्वाचा फोटो टाकून ते म्हणतात हे आम्ही काम आणलं. मी आमच्या संत सद्गुरू गोदवाडे महाराज, आमच्या गावचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होऊन या नवे पर्वाला थोडी सद्बुद्धी द्या. राम शिंदे साहेबांनी आणलेली कामं त्यांनीच आणले म्हणा, त्यांनी आणलेले कामं मी आणले असं म्हणू नका, हे योग्य योग्य नाही. राम शिंदे काम आणलं की मी आणलं मी आणलं, आता MIDC साहेबांनी आणले ते म्हणजे मी आणली मी आणली, काही नाही. तुम्ही लोकांना त्रास देणे एवढंच काम केलं आहे. आणि माझी गार एवढी आत्महत्या करायला की बदनामी केली, मी बळबळ काल वाचलो आहे, मला वाटतं तो आत्महत्या करावा. एवढं क्लिअर वागून एवढं पक्षाची एकनिष्ठ राहून डुप्लिकेट नाही खेळून माझी कार्यांनी तुतारीच्या काही कार्यकर्त्यांनी माझा जुना फोटो व्हायरल करून माझी बदनामी केली. मला मुंबईहून फोन आले, नगरहून फोन आले, काका तुमचं हे काय चाललंय, माझी एवढी बदनामी केली, मी आत्महत्या कालच केली असते, पण मी बळच दमदारला. तशी या नवे पर्वच्या कार्यकर्त्यांना सुद्धा संत सद्गुरू गोदर महाराज यांनी सद्बुद्धी द्या, झाल्या चांगल्या पोस्ट करा, नीट वागा, लोकांना त्रास देऊ नका. असं मी परत आमचे ग्रामदैवत भैरवनाथ माझार यांना नतमस्तक होतो. जरा नीट वागा शिका, या असं चालणार नाही. कोणतं काम राम शिंदे आणलं की लगेच वाचतं ते लगेच पोस्ट काढते, आम्ही आणलं आम्ही आणलं, कुणाबरोबर फोटो काढतात की आम्ही आणलं आम्ही आणलं. अजिबात तुमचा काही संबंध नाही. तुम्हाला आणायचं होतं ना, आमच्या गावात मागच्या निवडणुकीत आम्हाला आमच्या गावात सांगितले होते की पाईपलाईन बंद करून चारी आणू, चारी हवेतून गेली, डेरे मळ्यातलं पाणी हवेतून गेलं, काही नाही केलं. आता नवीन काहीतरी पॉईंट काढू लागले आहेत, आता कुठं तुळजापूरला गाड्या नेऊ लागल्या आहेत, असं नवीन नवीन काढतेत. हे असं तुम्हाला सांगतो, जरा व्यवस्थित वागा असं तुम्हाला सांगतो. तुतारीवाल्यांना परत सांगतो, आमच्या नेत्यांनी आणलेल्या कामावर तुम्ही डल्ला मारून मी आणलं मी आणलं असं म्हणू नका. आता सर्व जनता हुशार झाली आहे असं मी तुम्हाला सांगतो. इतकं लबाड, इतकं खोटं करू नका. पण तुम्ही आणलेलं का आम्ही आणलं म्हणतो का आम्ही? एक तरी पोस्ट का तुम्ही आणलं का आम्ही म्हणलं का आम्ही कोणी तसं म्हणत नाही. तर ह्याला तेवढे उद्योगच आहे ही आमच्या कामाचं कुठेतरी फुट काढायचं, आम्ही आणलं आम्ही आणलं असं म्हणू नका. तुम्हाला चांगली सद्बुद्धी देण्यासाठी आज मी गोदड महाराजांच्या, आमच्या भैरवनाथ महाराजांच्या मी विनंती केली, त्यांच्या नतमस्तक झालो आहे. आता तरी तुम्हाला जरा चांगली सद्बुद्धी येवो. आज कर्जत तालुक्यामध्ये राम शिंदे साहेबांनी करोडो रुपयाचे रस्ते आणल्यात. कवडारा गावामध्ये मागच्या महिन्यात गावकऱ्याने उपोषण केलं होतं, आम्हाला रस्ता पाहिजे म्हणून. साधे नवे पर्वत त्या गावकऱ्यांना भेटण्यासाठी सुद्धा गेले नाहीत आणि तरी सुद्धा म्हणता तुम्ही आम्ही रस्ता आणला. हे कुठपर्यंत योग्य आहे? तो सुद्धा राम शिंदे साहेबांनी रस्ता मंजूर करून आणला आणि आता लवकरच काम सुरू होईल असं मी नवे पर्व आणि त्यांचे तुतारीचे कार्यकर्ते यांना सांगतो. जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज, जय भवानी, जय शिवाजी. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. जय भीम, जय मल्हार.